कुणाच्या दावणीला कोण बांधला याला काही अर्थ नाही. लोकसभेच्या जागांबाबत शिंदे, फडणवीस, अजित पवार आणि केंद्रीय नेतृत्व ठरवेल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर भाजपाच्या दावणीला शिवसेना बांधलेली नाहीये हे वक्तव्य शिवसेना नेते गजानन कीर्तिकर यांनी केलं होतं. त्यावर आता बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
भाजपच्या दावणीला काय शिवसेना लावलेली नाहीये. महाराष्ट्रात सत्ता जी होती आलेली, एकनाथ शिंदेने उठाव केला म्हणून आली ना सत्ता. उठाव केल्यानंतर महाविकास आघाडी सत्ता सरकार गडगडलं. जे अडीच वर्ष सत्तेच्या बाहेर होते भाजपवाले, त्यांना सत्तेत घेतलं गेलं. मुख्यमंत्री भले एकनाथ शिंदे झाले, पण उठाव केल्यामुळे सत्ता महाविकास आघाडीची गडगडली.
मी आत्ताच सांगितलं की एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारजी, आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल आणि जेवढ्या जागा ज्याला येतील त्या जागा शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न आहे. कुणाच्या दावणीला कोण बांधला याला काही अर्थ नाही आहे. जागा मिळाल्यावर ती जागा निवडून येणे याकरता करावयाचे प्रयत्न हे आम्ही तीनही पक्षांनी आणि अकरा महायुतीच्या पक्षांनी करायचे आहे आणि आम्ही ते करणार आहोत.